रावण आपल्या सिंहासनावर बसून रामाला पराभूत करण्याच्या योजना करत होता. पण पडद्यामागे शांतपणे उभा राहून रावणाची पत्नी मंदोदरी हे सगळं बघत होती. तिला तिच्या पतीची वागणूक बिलकुल आवडलेली नव्हती. मंदोदरी ही फक्त रावणाची पत्नी नव्हती. ती मृत्तिकेपासून जन्मलेली होती आणि तिला ज्ञान, करुणा आणि धैर्याचं वरदान लाभलेलं होतं. तिचं रावणावर अतोनात प्रेम होतं, पण ती त्याच्या स्वभावातील उणीवासुद्धा ओळखत होती. त्याचा गर्व आणि अतिमहत्वाकांक्षा, जी एक दिवस त्याचा आणि लंकेचा नाश करेल, हे तिला चांगलंच माहिती होतं. माता सीतेला लंकेत आणल्यानंतर मंदोदरी पहिली होती जिला हा अनर्थ ओळखता आला. ती शांतपणे म्हणाली, स्वामी, सीता साधी स्त्री नाही. ती पवित्रतेचं मूर्तिमंत रूप आहे. तिला तुम्ही परत पाठवा आणि हा विनाश टाळा. परंतु रावण तिला हसून म्हणाला, हे तुझं दुर्बल मन बोलतंय. मी लंकेचा राजा आहे आणि जे हवं ते मला मिळणारच. मंदोदरीला कळालं की थेट विरोध करून काही उपयोग नाही. पण तिने ठरवलं की ती वेगळ्या मार्गाने त्याला थांबवायचा प्रयत्न करेल. एके रात्री संपूर्ण लंका झोपेत असताना मंदोदरी एका साध्या दासीचा वेश घालून बिभीषणाच्या बागेत पोहोचली. बिभीषण सत्याचा पंथी होता आणि तो रावणाचा धाकटा भाऊसुद्धा होता. मंदोदरी हळू आवाजात म्हणाली, भाऊ, लंका विनाशाच्या उंबरठ्यावर आहे. आपण ती वाचवू शकतो का? मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक, खाली जय श्रीराम असे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील. बिभीषण आधी संशयाने बघत होता, पण त्याने तिचं म्हणणं ऐकलं. मंदोदरीने त्याला योजना सांगितली. ती लंकेतल्या रावणाच्या विश्वासातील लोकांमध्ये संदेह निर्माण करेल आणि त्याचवेळी भगवान रामाच्या सैन्याबाबत गुप्त माहिती गोळा करून बिभीषणाकडे पाठवेल. त्यांच्यात एक गुप्त युती झाली. पुढे मंदोदरीने आपली योजना सुरू केली. रावणाच्या काही प्रमुख सेनापतींनी तिच्या सूचक विधानांमुळे युद्धावर शंका घेण्यास सुरुवात केली. तिच्या संदेशवाहक दासींनी रामाच्या गुप्तचालांचा अंदाज बिभीषणाकडे पोहोचवला. पण या गोष्टी लवकरच रावणाच्या गुप्तहेरांच्या नजरेत आल्या आणि एके दिवशी एक संदेश पकडला गेला आणि तो थेट रावणाकडे पोहोचवण्यात आला. रावणाने मंदोदरीला बोलावले. मंदोदरी, तो गरजला, तू माझ्याशी असा विश्वासघात का केला?
समोर मंदोदरी न घाबरता त्याच्यासमोर उभी राहिली. ती म्हणाली, स्वामी, मी तुमच्या विरोधात नाही, पण तुमच्या गर्वाच्या विरोधात आहे. ही लंका, आपले लोक आणि त्यांचं सुख मला महत्त्वाचं वाटतं. रावण मंदोदरीवर संतापलेला होता, पण तो तिला शिक्षा करू शकला नाही. त्याला माहीत होतं की ती सत्य बोलत होती, पण त्याचा गर्व त्याला मान्य करू देत नव्हता. तिला तिच्या कक्षात बंदिस्त करण्यात आलं, पण तिचा निश्चय अढळ होता. पुढे युद्धाच्या काळात मंदोदरीला एक गुप्त माहिती मिळाली. रावणाचं अमरत्व एका गुप्त अमृताशी जोडलेलं होतं, जे राजवाड्यात खोलवर लपवलेलं होतं. ते नष्ट केल्यास रावणाला मारता येईल, असे मंदोदरीला समजले. म्हणून मंदोदरीने स्वतःला एका भयंकर द्विधा मनस्थितीत ठेवले. आपल्या नवऱ्याचा विश्वासघात करावा की लंकेला नाश होऊ द्यावं? तिने देवी पार्वतीची प्रार्थना केली. देवीने दर्शन दिलं आणि देवी म्हणाल्या, मंदोदरी, खरी निष्ठा ही कधीकधी मोठ्या बलिदानाची मागणी करते. तू विचार करून योग्य निर्णय घे. त्या रात्री मंदोदरीने गुप्त अमृत असलेल्या कक्षात प्रवेश केला. तिने त्या अमृताकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यांसमोर रावणासोबतचे क्षण तरळले. पण तिने लंकेच्या निर्दोष लोकांचा विचार केला आणि ते अमृताचे भांडे तोडून टाकले. दुसऱ्या दिवशी रावणाने भगवान रामाशी सामना केला. अमरत्व गमावल्यानंतर सुद्धा तो शूरतेने लढला, पण भगवान रामाच्या बाणाने त्याचा शेवटी अंत झाला. युद्धानंतर मंदोदरी भगवान राम आणि देवी सीतेसमोर उभी राहिली. तिचं दुःख अपरिमित होतं, पण ती सन्मानाने उभी होती. ती म्हणाली, मी इथे माझ्या पतीसाठी शोक करण्यासाठी नाही, मी लंकेसाठी उभी आहे. मला ती पुन्हा उभारायची आहे. भगवान रामाने तिच्या धैर्याचं कौतुक केलं आणि लंकेची संपूर्ण जबाबदारी तिच्यावर सोपवली. मंदोदरीने लंकेचं नेतृत्व केलं आणि युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या लंकेला पुन्हा समृद्ध बनवलं. रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीने आपल्या वैधव्याचा स्वीकार केला आणि लंकेतील जनतेसाठी स्वतःला समर्पित केलं. ती लंकेसाठी शोक करत असतानाच हळूहळू वृद्धावस्थेकडे झुकली. तिच्या शांततेच्या शोधात आणि दुःखाच्या ओझ्याखाली ती ध्यानावस्थेत गंगेच्या काठावर आपला अंतिम श्वास घेतला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.